सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये कायदा सुव्यवस्था ढासळत चालल्याची अनेक उदाहरणं रोज समोर येत आहे. नाशिकच्या सिडको भागात भर दिवसा एका सराफी दुकानावर दरोडेखोरांनी दरोडा घातलाय. नाशिक येथील सिडको परिसरातील अंबड शिवारातील महालक्ष्मी नगर येथे मुख्य रस्त्यालगत असलेल्या श्री ज्वेलर्स या दुकानात दोन तरुण दरोडेखोर काल सोमवारी दुपारच्या सुमारास चेहऱ्यावर रुमाल बांधून शिरले. दुकानात असलेल्या दाम्पत्यावर पिस्तूल रोखून धरण्यात आले. दुकानात असलेले दागिने गोणीत भरून कॉलनी रस्त्यानं पळ काढत पुढे दुचाकीनं हे दरोडेखोर पसार झाले. काल सोमवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास परिसरात फारशी वर्दळ नव्हती. सराफी दुकानाच्या आजूबाजूला असलेली लहान दुकानेही बंद होती. दोघे दरोडेखोर दुकानात शिरले. त्यांचा तिसरा साथीदार दुचाकी घेऊन दुकानापासून पुढे काही अंतरावर थांबलेला होता. दुकान मालक दीपक घोडके आणि त्यांच्या पत्नी मनीषा घोडके हे दुकानात असताना त्यांना पिस्तूलचा धाक दाखवून तोंडावर मिरची स्प्रे फवारून दुकानातील तब्बल 30 तोळे सोन्याचे दागिने लूट करून पलायन केलेले आहे. यावेळी त्यांनी मराठीतून आपापसात संवाद साधला असं मनीषा घोडके यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
दुपारी 1:45-50 मिनिटाचा टायमिंग होता दुपारचा. तर तेव्हा अचानक एक जण आला, त्याने पिस्तूल काढली. त्याच्या पाठीमागे लगेच दुसरा आला सेकंदाच्याच अंतरावर आणि मग त्याने एकाने पिस्तूल काढली आणि माझ्या अंगावर रोखली आणि दुसरा जो आला तो मध्ये लगेच काउंटरच्या मध्ये आला आणि त्याने सर्व ट्रेचा माल काढायला सुरुवात केली. त्याने ट्रेचा माल गोणीत भरत होता तो आणि दुसऱ्याने मला पिस्तूल रोखून बसवून ठेवलं एका ठिकाणी उभं करून.
तुम्हाला काही मारहाण वगैरे केली का त्यांनी?
मारहाण वगैरे काहीच नाही केली, फक्त तो पिस्तूल रोखून उभा होता माझ्यावर आणि दुसरा जण ट्रेमधून माल काढत होता. मी पण काही जास्त प्रतिकार करण्याचा.
मी हे पण दुकानात होते, मी पण दुकानात होते. मग त्याच्यातलं एक जण मध्ये आलं, एक जण मध्ये आलं आणि मला वाटलं कस्टमर वगैरे असतील म्हणून मग मी उठून इथे उभी राहिली. बघितलं तर बाहेर पण अजून एक जण होतं. दोघांच्या तोंडाला मास्क बांधलेलं होतं. मग माझ्या लगेच लक्षात आलं, मास्क घालून कधी कोणी सोनाराच्या दुकानात एंट्री करतं म्हणजे काहीतरी हे आहे. तोपर्यंत माझ्या डोक्यात आलं, तोपर्यंत त्याने बंदूक त्यांच्यावर रोखली, बंदूक रोखली आणि म्हणे तुम्ही बिलकुल चूप उभं राहायचं, बिलकुल कुठेच हालचाल करायची नाही, बाहेर बघायचं पण नाही, कोणाला बोलवायचं पण नाही, कोणते बटणं दाबायचे पण नाही म्हणे. असं त्यांनी म्हटलं. यांना एका ठिकाणी बसवलं, एका ठिकाणी बसवलं आणि मग म्हणे तुम्ही काहीच करायचं नाही. आणि एक जण मध्ये गेलं, जेवढं पण सामान होतं ना दुकानातलं सर्व त्यांनी काढून घेऊन गेले.
हे दोघे परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेले आहे. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. दरम्यान या सर्व संदर्भात पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी अधिकची माहिती दिलेली आहे.
आज नाशिक शहरातील अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील महालक्ष्मी नगर येथील श्री ज्वेलर्स या दुकानात दोन इसमांनी हातात पिस्तूल घेऊन प्रवेश केला आणि धाक दाखवून त्यांनी दुकानातील शो असलेलं, म्हणजे आता दुकानात असलेलं जवळपास 20-25 तोळे सोनं घेऊन पसार झाले. मोटरसायकल एक 50 मीटर लांब लावलेली होती. तर टोटल एक जण तिथे थांबला, दोघं जण दुकानात आले, त्यांनी धाक दाखवून एक 20-25 तोळे सोनं घेऊन पळून गेले. सदरबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे. तपासकामी क्राईमची, त्याचबरोबर पोलीस स्टेशनची टीम तपाससाठी रवाना करण्यात आलेले आहेत.
सर, त्यांनी काही रेकी केली होती का पहिले? काही त्या समोर आलाय का असं का?
ते CC फुटेजेसवरून तसं वाटतंय, कारण घटनेच्या आधीच्या याच्यावरून ते रेकी केलेली आहे असं दिसतंय.
सर, हे बुलेट गाडीवर आले होते ते लूटमार करायला?
नाही, एक बाईक आहे, ती अजून आयडेंटिफाय झालेली नाही आहे. एका मोटरसायकल 3 जण दिसत आहेत एका फुटेजमध्ये.
ओके.
ज्वेलर्स दुकानात शिरलेले दोनही दरोडेखोर मराठी हिंदी मिश्रित भाषेत बोलत होते. ज्वेलर्स दुकानाच्या आतील सीसीटीव्ही कॅमेरे गेल्या 2 महिन्यापासून बंद अवस्थेत असल्यानं पोलिसांना दुकानातील सीसीटीव्ही फुटेज मिळू शकलेलं नाही. मात्र पळून जाताना बाहेरील सीसीटीव्हीमध्ये चोरटे कैद झालेले आहे. ज्वेलर्सचे दुकान असलेला भाग वर्दळीचा आहे, मात्र दुपारच्या वेळेत या भागात शांतता असते, याचाच फायदा घेऊन दरोडा टाकला गेला. याबाबत संशयितांनी आधीच दुकानाची रेकी केली असावी असा अंदाज पोलीस प्रशासनानं व्यक्त केलेला आहे. दरम्यान भर दिवसा घडलेल्या या घटनेनं व्यापारी वर्गात प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.